Hello everyone, simply food with तेजश्रीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण दिवाळीचा दुसरा पदार्थ बघणार आहोत. शंक सॉरी काल आपण बघितला होता शंकरपाळी, आज आपण बघणार आहोत बेसनचे लाडू. तर बेसनचे लाडू टाळेला न चिटकतील असे आपण बनवणार आहोत. सोपी आणि सिंपल पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवते. तर आता लगेच झटपट बघूया बेसनच्या लाडूसाठी लागणारं साहित्य. हे बघा, मी हे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे मी काय केलं होतं की आपली डाळ जी असते चण्याची डाळ, ती अगोदर मी भाजून घेतली होती, चांगली अशी खरपूस त्याला भाजून घेतली होती आणि त्याच्यानंतर ती थंड करून मी दळायला दिली आहे आणि दळून मग हे याचं असं पीठ झालेलं आहे. तर हे आहे एक किलोचं चण्याचं पीठ आहे जे मी दळून आणलेलं आहे. आणि इथे आहे तूप. तूप हे मी हे कमीत कमी दोनशे ते अडीचशे ग्रामपर्यंतचं तूप घेतलेलं आहे. तुम्हाला भाजताना समजणार आहे की तुम्हाला किती तूप लागणार आहे. मग ह्याच्यापेक्षा जास्त पण लागू शकतं, कमी पण लागू शकतं, पण मला तरी असं वाटतं की दोनशे ते अडीचशे ग्रामच्या ह्याच्यामध्ये पुरेसं होतं ते. तर आता आपण बघूया ह्याला आपण कसं भाजणार आहोत ते. इथे आपण आता एक कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आता थोडं थोडं करून चण्याचं पीठ घालणार आहे. लक्षात ठेवा, कढई ही थोडीशी आपली गोलसर आणि अशी असली पाहिजे. पॅनसारख्या कढईमध्ये ते भाजून होणार नाही आहे, म्हणून अशा पद्धतीच्या कढईमध्ये तुम्ही भाजून घ्या. हे बघा, थोडंसं पीठ मी कढईमध्ये, आता सुक्कंच पीठ आहे जे भाजायला थोडंसं घातलं आहे, मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी हे जे तूप आहे, तूप मी जे आहे ना ते वितळून घेतलेलं आहे. हा घट्ट तूप घ्यायचं नाही, त्याचं प्रमाण तुम्हाला समजणार नाही. तर तूप हे जे आहे ते वितळून घ्यायचं आहे. आता बघा, मी हे थोडंसं तूप याच्यामध्ये घातलेलं आहे आणि हे मी आता मिक्स करून घेणार आहे. हे बघा, भाजायला सुरू केल्यापासून दहा मिनिटानंतर थोडं थोडं त्याला असं बेसनला जो आहे तो सुगंध सुटत चाललेला असतो, म्हणजे ती भाजण्याची प्रोसेस होत असते. पण तरी पण आपल्याला पीठ हे कसं सुट्टंच वाटतं, मग त्याच्यामध्ये आपण थोडंसं अजून तूप ॲड करायचं आहे आणि आता परत ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तूप थोडं थोडं टाकतच मिक्स करा, तरच तुम्हाला अंदाज येणार आहे. सगळं जर एकदम टाकलं तर ते चिकट होणार आणि तुम्हाला अंदाज येणार नाही. बघा, तुम्ही आता बघत असाल ह्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे, म्हणजे हे चांगलं खरपूस असं भाजत आलेलं आहे. तर अजूनसुद्धा मी परत अजून घातलेलं नाही आहे तूप. ते तुम्ही जसं जसं त्याला भाजत जाणार ना तसं तसं त्याला तूप थोडं थोडं सुटत जाणार आहे.
आणि बेसनचे लाडू बनवण्याची पद्धत खरं तर सोपी असते, पण पण ते कसं आहे की ला हे भाजण्याला भाजायला त्याला जास्त वेळ लागतो म्हणून, आणि ते एकदम हळू प्रमाणामध्ये तुम्हाला भाजायचं आहे आणि एकदम स्लो गॅसवरती चांगलं खरपूस भाजायचं आहे. तुम्ही फास्ट याच्यावरती केलं तर तो जळणार आणि त्याचा कलर पण त्याचा चेंज होणार आणि लाडू पण तुमचे असे काळसर काळसर दिसणार. म्हणून भाजताना थोडंसं पेशन्स ठेवायचं आणि भाजायचं आहे. चवीला आणि खाण्यासाठी जर बेसनचे लाडू आपल्याला आवडतात तर आपल्याला करायला पण थोडंफार <laughs> पेशन्स ठेवावे लागतात. हे बघा, असं मस्तपैकी माझं हे जे पीठ आहे ते भाजून झालेलं आहे. हे बघा, मस्त खरपूस. म्हणजे मी स्टार्टिंगला जे पीठ वाटायला घेत म्हणजे भाजायला घेतलं ते आत्तापर्यंत कमीत कमी अर्धा तास झालेला आहे. आता मी भाजते पीठ, तर तेवढं ते चांगलं जेवढं तुम्ही जेवढा वेळ तुम्ही भाजणार तेवढं ते खरपूस होणार आणि लाडू पण छान होणार आणि टाळीला जरा चिटकणार पण नाहीत. हे बघा, असं चांगलं खरपूस हे भाजलेलं आहे. आता हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत. बघा, आता ही एक वाटी पिठी साखर आहे, ती आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि ते मिक्स करून घेणार आहोत आपण. हे बघा, पीठ आणि पिठी साखर ही आपण आता चांगली एकजीव करून घ्यायची आहे. ह्याचे जे खडे आहेत ते पण सगळे तोडून घ्यायचे आहेत आणि आता त्याच्यामध्ये थोडीशी आपण वेलची पूड घालायची आहे. आता हे मी तुम्हाला एक आयडिया देते. तुम्हाला हे बघा, हे आहे ना असं सुट्टं दिसत असेल, पण आता हे मिक्सरला एक लावून घ्या थोडंसं, म्हणजे ते त्याचे लाडू वळायला पण आपल्याला एकदम इझी होतात. मी मिक्सरला लावून दाखवते तुम्हाला. हे बघा, आता आपण हे ना मिक्सरमध्ये असं वाटून घेतलं आहे. आता हे मिक्सरमध्ये वाटलं आहे ना तर हे बघा अजून स्मूथ होतं आणि आता तुम्हाला लाडू वळायला एकदम इझी होणार आहेत. तर तुम्हाला मी आता लाडू वळून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपले मस्त असे बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. बघा, दिसायला खूप छान दिसत आहेत आणि मस्त असे पटकन असे वळले गेलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता कलर पण किती सुंदर आलेला आहे बघा. आणि वरतून मी त्याला काजू लावलेले आहेत, काही ठिकाणी मनुके लावलेत, काही ठिकाणी काजू लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा बेसनचे लाडू. आजची तुम्हाला बेसनचे लाडूची रेसिपी कशी वाटली आहे नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.